akola जिल्ह्यातल्या Patur तालुक्यातील अतिदुर्गम भागातील चोंडी इथं आमदार निधीतून सामाजिक सभागृहाचं बांधकाम झालंय. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय.
ग्रामस्थांनी या कामाची पाहणी केली. दरम्यान नव्यानं निर्माण होणाऱ्या प्लीन लेवल भिंती बांधकामाला मोठ्या तडा असल्याचं दिसून आलं. ग्रामस्थांनी संबंधित ठेकेदाराला जाब विचारला असता ठेकेदारानं उडवाउडवीची उत्तरं दिली असा आरोप ग्रामस्थांनी केला. यावेळी बिरसा उलगुलान सेनेचे Patur तालुका अध्यक्ष विलास धोंगडे आणि चोंडी येथील सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक उपस्थित होते. तर चोंडी येथील ग्रामस्थ हे आमदार नितीन देशमुख यांच्याकडे सार्वजनिक सभागृहाचं होत असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची तक्रार दाखल करणार असल्याची माहिती सुद्धा ग्रामस्थांनी दिली.
सभागृहाचं काम चालू जे आहे हे एकदम बोगसपणे चालू आहे. याचा जे भरती भरली याच्यावर व्हायब्रेशन मशीनने चालवली, त्याच्या अगोदरच त्यानं बाकीचं बांध बाकीचं बांधकाम जे क- आहे ते क्रॅक झालेलं आहे इथं.
बाकीचं बांधकाम क्रॅक झालं.
याच्या
त्याच्यामुळे याच्यावर व्हायब्रेशन मशीन चालून हे अ, जे बांधकाम झालेलं आहे ते अ, व्यवस्थित करून द्या आणि नंतर म, पुढचं काम करा.
अशी तुमची मागणी आहे.
हो, तोपर्यंत आम्ही हे काम करू देणार नाही.
ह्याच्यावर हे जे बांधकाम ठेकेदार आहे यांचं काय म- मत आहे? तुम्ही काही बोलले का त्यांच्यासोबत?
नाही, त्यांच्यासोबत काय बोललो नाही, पण तिथं येऊन आता हे त्याला दिसूच राहिलं, ते आहेत सध्या इथं हजर.
त्यांचं काय मत आहे?
त्यांचं काय ते अं, इकडे तिकडे असं अं, बोलून अं, उडाउडीचे उत्तर देऊ राहिले की बा हे असं करील तसं करील, नंतर अं, दिवाल बांधून देऊ, अं, पुन्हा वापस कॉलम घेऊ असं म्हणून राहिले. तसे थोडे का कॉलम घेणार आहेत काय ते.